मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही हॉस्पिटलमध्ये असते तेव्हा तिच्या शेजारी एक ज्या ताई असतात त्या त्यांचं दुःख सांगत असतात की आई होण्यासारखं सुख नाही आहे. आपल्या आवडत्या व्यक्तीचा अंश आपल्या पोटात वाढणं यापेक्षा सारखा दुसरा कोणताही आनंद एखाद्या स्त्रीसाठी कमी नसतो. असं म्हणून आता ती आरोहीला सांगण्याचा प्रयत्न करत असते की जर तू बाळ असं पाडण्याचा निर्णय घेत असेल तर तू घेऊ नकोस, कारण तू चुकतीयेस. अगं गर्भवती स्त्रीच्या म्हणजे आपण आई होणार असतो ना तेव्हा आपल्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज येतं आणि बाळ असतं ते बाळ जन्माला आल्यानंतर आपल्या आयुष्यात जरा स्थैर्य येतं आणि बाळ येणार याचा एक वेगळाच उत्साह आपल्या घरामध्ये संचारतो. त्यामुळे जर तू निगेटिव्ह विचार करत असशील ना तर तो मनातून काढून टाक. तेव्हा आरोहीला सुद्धा ते आता अनुभवायचं असतं. मग आता ती लगेच त्या ताईंना विचारते की मला खरंच मूल वाढवायला जमेल का, त्याची जबाबदारी घेता येईल का? मग आता त्या ताई समजावतात की हो, का नाही बाळा, कारण जेव्हा त्याचे इवले इवले हात तुझ्या हातात येतील ना तेव्हा अख्ख्या जगाबरोबर लढण्याची ताकद तुझ्यामध्ये येईल आणि आई वडील झाल्यानंतर अंगात आपोआप मोठेपण येतं आणि तुम्ही जोमाने कामाला लागाल. मला तर हे सुख कधीच मिळालं नाही, कारण खूप आतुरतेने मी याची वाट पाहून आहे. त्यावेळी आरोही खूप आनंदाने म्हणते, तुम्हाला सुद्धा ही आनंदाची बातमी लवकरात लवकर मिळेल, तुम्ही बघतच राहा, मी काय म्हणते ते ऐका. मग आता त्या ताई म्हणतात thank you, तुझ्या तोंडात साखर पडो. तेव्हा ती म्हणते आता नाही भेटत डॉक्टरांना, अगोदर घरच्यांना ही बातमी देते. त्यानंतर आता रिसेप्शनिस्ट म्हणते की तुम्हाला आतमध्ये बोलवले मनीषा मॅडम. तेव्हा त्या ताई आता तेथून जातात. तेवढ्यातच यश आता तेथे येतो आणि आरोहीला विचारतो, काय गं आरोही, तू अजून डॉक्टरांना भेटली नाहीस का? मग आता ती म्हणते आपण नको डॉक्टरांकडे जायला आता यश. तेव्हा तो विचारतो का, काय झालं, बोल ना, काही प्रॉब्लेम आहे का? मग आता ती म्हणते यश मला हे बाळ हवंय. तेव्हा तो विचारतो खरंच हवंय ना? मग आता ती म्हणते हो हवंय मला हे बाळ. तेव्हा हे ऐकल्यानंतर आता यशला देखील खूप आनंद होतो. तेव्हा आता हे ऐकताच घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. मग आता Arundhati तिला पटकन जवळ घेते. त्यावेळी आता यश देखील पुढे उभा राहतो. मग आता Arundhati त्या दोघांच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते की या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही सर्वजण, घरातील सर्वजण तुमच्या बाजूने उभे आहोत अगदी खंबीरपणे. मग आता हे ऐकताच संजनाचा जळफळाट होऊ लागतो. तेव्हा आता कांचन म्हणते हो आम्ही सुद्धा तुझ्याबरोबर आहोत आरोही, तू काळजी करू नकोस. पुढे आता ती म्हणते आरोही मला कालच का नाही सांगितलं गं? मग आता आरोही म्हणते कसं आहे ना, यश म्हणाला की उद्या घरातील सर्वजण एकत्र जमतील ना, मग उद्याच आपण सर्वांना सांगूयात. असं म्हणून ती आता कांचनचा आशीर्वाद घेत. आरोही आणि यश हे दोघेही आप्पांचा देखील आशीर्वाद घेतात.
तेव्हा सगळं काही चांगलं होईल, तुम्ही काळजी करू नका असं आता आप्पा म्हणतात आणि यशला जोराच्या पाठीत धपाटा घालत म्हणतात की कामाला लागा, आता नवीन मेंबर आपल्या फॅमिलीमध्ये ॲड होणार आहे. तेव्हा सर्वजण आता हसू लागतात. तेव्हा अनघा देखील पुढे जाते आणि त्या दोघांचं अभिनंदन करत जानकीला आता भावंड येणार असं म्हणते. त्यावेळी आता अनिरुद्धकडे ते दोघेही जातात. मग आता वा वा यश तुझं अभिनंदन असं म्हणून तो आता लगेच यशला मिठी मारतो आणि आरोहीला पण अभिनंदन असं म्हणतो. ते दोघेही अनिरुद्धचा देखील आशीर्वाद घेतात. तेव्हा आता अभि यशला जवळ बोलवतो आणि म्हणतो वा वा अरे यश तुझं तर प्रमोशन झालं, तू आता बाबा होणार असं म्हणून आता तो देखील आता त्याचं अभिनंदन करतो. मग कांचन आता अनिरुद्ध आणि Arundhati ला म्हणते की तुम्ही दोघेही दुसऱ्यांदा आजी बाबा होणार असं म्हणून आता ती त्या दोघांचं अभिनंदन करते. त्याचवेळी आता अनिरुद्धला खूप आनंद होतो, परंतु आता संजना मात्र एकटीच राहते, तिला कुणी काहीही बोलत नाही आणि तिचा राग देखील अनावर झालेला असतो. दुसरीकडे कांचन आता बसलेली असते. त्यानंतर आता Arundhati तेथे येते आणि विचारते, आई तुम्ही मला बोलवलं का? मग आता कांचन म्हणते हो बोलवलंय, मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे. अनघा देखील आता कांचनचे पाय चेपत तेथे बसलेली असते. त्याचवेळी कांचन म्हणते की मी त्या दिवशी तुला मंगळागौरला येऊ नको असं म्हटलं, परंतु मला माफ कर, कारण माझं पण मत तू समजून घे, माझ्या पण जागी तू येऊन बघ. अगं शेवटी अनिरुद्धला एवढा मोठा हार्ट अटॅक येऊन गेला आहे म्हटल्यावर मला माझ्या मुलाची काळजी असणारच ना. तेव्हा ती म्हणते की राग नाही आला, परंतु वाईट खूप वाटलं, कारण तुम्ही डायरेक्ट मला असं येऊ नको असं बोलल्या, तुम्ही ताईची बाजूसुद्धा समजावून घ्या असं म्हणून अनघा आता कांचनला समजावते. त्यावेळी रागातच कांचन म्हणते आम्ही सासूसुना बोलत आहोत ना, तुला मध्ये बोलायची काही गरज आहे का? मग आता अनघा स्वारी असं म्हणते. तेव्हा आता कांचन ही Arundhati ला म्हणते जसं तुझं तुझ्या मुलांवर प्रेम आहे ना, तसं माझं माझ्या मुलावर म्हणजे अनिरुद्धवर आहे. अगं या अवस्थेत तो कुठे घर सोडून जाईन तुला काही समजतं का? तेव्हा मी तुमच्या भावना समजू शकते, तुम्हाला आणि आप्पांना त्रास होऊ नये यासाठी मी हे सगळं काही करते. मग आता तुझी काळजीही मला समजतीये असं कांचन म्हणते. आणि आज मी तुला इथे बोलवलंय ना ते फक्त यश आणि आरोहीबद्दल बोलायला. तेव्हा Arundhati म्हणते बोला ना. तेव्हा ती म्हणते आपल्या यशचं आता सर्व मार्गी लागायला लागले, मला ना आता एकाच गोष्टीची जास्त काळजी आहे, ती म्हणजे आरोहीला आता डोहाळे लागलेत, तिचे डोहाळे कसे पुरवायचे. मी तर आता म्हातारीच झाली आहे, मला काही काम करायला येणार नाही, मग आरोहीची काळजी कोण घेणार, कसं करायचं तेच समजत नाही आहे मला आता, कारण आता माझ्याच्याने काहीच होत नाही. आणि कसं वाटायचं माहिती आहे का Arundhati मला, यश आणि आरोही हे खूप वेगळ्या विचारांचे आहे, ते लगेच चान्स वगैरे घेणार नाही. मग आता Arundhati म्हणते हो ना आई, अहो मलाही असंच वाटलं होतं एका क्षणी. त्यावेळी कांचन म्हणते मला नेहमी असंच वाटतं की आमचे डोळे मिटायच्या अगोदर माझ्या यशला एखादं मूल होऊ दे, पण झालं की तसं आता. त्यानंतर कांचन पुन्हा म्हणू लागते की आता आरोहीचं कसं करायचं, डोहाळे लागले म्हटल्यावर वेगवेगळे पदार्थ तिला करून खायला घातले पाहिजेत. तेव्हा आता अनघा म्हणते, आजी मी आहे ना, मी करून घालेन ना तिला सगळे पदार्थ, तिला जे हवं ते. मग आता कांचन म्हणते, अगं तू कसं करणार, तुला त्या जानकीमधून उसांता तरी मिळतो का? त्यात आता तू नोकरी करणार म्हणते, मग कसं करणार तू सगळं मलाच सांग बरं. तेव्हा अनघा विचारते, सध्या नोकरी करू नको का? Arundhati म्हणते, हे बघ तुला चांगली अपॉर्च्युनिटी आली आहे, तू अजिबात ती सोडू नकोस, कारण तू चांगली संधी जर सोडली तर ती पुन्हा येणार नाही. आणि तुम्ही दोघीही काळजी करू नका, मी आरोहीकडे लक्ष देईल, सगळं काही अगदी व्यवस्थित बघेन, तिला काहीही कमी पडणार नाही. तेव्हा कांचन म्हणते, आता कसं माझी चिंता मिटली, म्हणजे मला याच गोष्टीचं सर्वात जास्त टेन्शन होतं, परंतु आता मला काहीही करावं लागणार नाही, आता माझेही हातपाय थकले आहेत असं म्हणून ती Arundhati ला सांगते. त्यानंतर कांचन म्हणते, मग आता जाऊ का मी आराम? हो असं आता Arundhati म्हणते. ती अनघा आता म्हणते, कधी कधी आजींबरोबर कसं बोलायचं ना मला कळतच नाही, त्या कधी काय बोलतील याचा अंदाजच लागत नाही. मग आता Arundhati म्हणते, त्यांचा स्वभाव जरा फटकळ आहे, परंतु त्या खूप प्रेमळ आहेत. तेव्हा अनघा म्हणते, हो बरोबर आहे, आणि सध्या तर आजी खूपच खुश आहे. यश आरोहीने आनंदाची बातमी दिली, आजीला काय करू आणि काय नाही असं झालंय. मग आता Arundhati म्हणते, अगं हो मला सुद्धा असंच झालंय आता. वाटलं नव्हतं की यश आरोही एवढ्या लवकर निर्णय घेतील, परंतु घेतला त्यांनी निर्णय, बरं झालं. आणि कसं आहे ना, वय लहान आहे ना, त्यामुळे लहान मुलाचं करण्यात अंगात उमेदसुद्धा असते. पुढे आता अनघा म्हणते, यश बाबा होणार या विचारानेच मला गंमत वाटतीये. Arundhati म्हणते, हो ना मलाही, कारण यश मला अजूनही लहानपणीचा आठवतोय. तिला आता आठवतं जेव्हा यशचा रिझल्ट लागला होता तेव्हा आई मला पंच्याऐंशी टक्के मार्क्स मिळाले असं म्हणून तो अंगणातच खूप वेळ नाचत होता. मग आता Arundhati म्हणते, चला मला दोन्ही सुना अगदी छान भेटल्या आहेत, सुसंस्कृत आणि स्वभावाने अगदी मस्त, आणि जावईसुद्धा अगदी तसाच आहे. आता ईशाचं एकदा मार्गी लागलं ना म्हणजे टेन्शन मिटेल. इकडे आता आरोही यशला विचारते, काय रे आपण कुठेही जाण्या अगोदर घरातील सर्वांना काही निर्णय सांगण्या अगोदर संजना आंटींना कसं समजतं कळतच नाही. मग आता तो विचारतो, कशाबद्दल नक्की तू बोलतीये? मग आता ती म्हणते, कसं आहे ना, अरे आपण गायनाकडे जाणार होतो, ही गोष्ट संजना मॅमला समजलीच कशी मला कळतच नाही. मग आता तू अजिबात तिचा विचार करू नकोस, कारण प्रेग्नेन्सीमध्ये कसं असतं ना, आई ज्या माणसाचा विचार करते मूल तसंच घडतं असं म्हणतात. मग आता आरोही म्हणते, यश तू मला अजून घाबरवतोय असं तुला वाटत नाही का? अरे मला तर खूप टेन्शन आलंय, आपण ही जबाबदारी पेलू शकू ना? म्हणजे बाळ म्हणजे काही खायचं काम नाही आहे, एक जीव आपल्याला वाढवायचा आहे. मग आता मी आहे ना, तू काळजी करू नकोस, असं यश तिला धीराने म्हणतो. आपल्या घरातील सर्वजण आपल्याबरोबर आहेत, मेन म्हणजे आईसुद्धा आहे, त्यामुळे काळजी करण्याची तर अजिबातच गरज नाही. मग आता Arundhati तेथे येते तेव्हा आरोही म्हणते की शंभर वर्ष आयुष्य आई तुम्हाला, अहो आत्ता आम्ही तुमचंच नाव काढत होतो. मग आता यश म्हणतो, आई बघ ना गं, आरोही किती घाबरतीये. म्हणजे तिला असं वाटतं की आपण जबाबदारी घेऊ शकतो की नाही, पण आम्ही घेऊ शकतो ही जबाबदारी, हेच मी तिला सतत समजवण्याचा प्रयत्न करतोय. मग आता आरोही म्हणते, कसं आहे ना आई, अहो आमचं वय अजून एवढंही नाही आहे, मला ना असं बाळ पोटात वाढवणं हे असं खूप वेगळंच फिलिंग वाटतंय. एकदा का बाळ झाल्यानंतर आम्ही ती जबाबदारी पेलू शकू की नाही याचंही टेन्शन आलंय मला ना. मी आश्रमात वाढली आहे, सतत असंच टेन्शन येत असतं की माझे आईवडील मला असे आश्रमात का सोडून गेले असतील, म्हणजे काय प्रॉब्लेम काय असेल, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल का, अजून काही पर्सनल प्रॉब्लेम असतील. म्हणूनही मला अशी मनात सतत भीती वाटून राहते की आपल्या बाळाचं पालनपोषण आपण व्यवस्थित करू ना, आपणही बाळाला असं आश्रमात असं म्हणून ती थांबते. तेव्हा तसं काहीही होणार नाही आहे. अगं या ज सृष्टीमध्ये कितीही मुलं जन्माला येतात, मग त्यांना असं पोचता येत नाही म्हणून काही आईबाप हे त्यांना आश्रमामध्ये सोडतात. आणि अशा छोट्या मोठ्या कारणांसाठी आईवडील आपल्या मुलांना कधीही आश्रमात सोडून देत नाहीत. आणि हा विचार सोडून दे आरोही, तुझ्या आईवडिलांनी तुला का सोडलं हा विचार तू जर सतत करत राहिली तर तुला तुझं गरोदरपण अजिबात अनुभवता येणार नाही आणि तुला त्या गोष्टीचा खूप त्रास होईल. तेव्हा आमच्यावर तू विश्वास ठेव, कारण तुला असं वाटतं का आम्ही तुझं काही करू शकत नाही म्हणून. ती म्हणते नाही यश, तसं नाही आहे. आणि मलाही खरंच आतून खूप आनंद होतोय, कारण माझं असं स्वतःचं कुणीतरी येणार आहे या जगामध्ये. कारण एवढी वर्ष मी एकटीच होते, त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये यश आला आणि यशमुळे मला माझं हे घर मिळालं, छान माणसंसुद्धा मिळाली. आत्तापर्यंत माझं रक्ताचं असं कुणीच नव्हतं ना या जगात, म्हणून मला खूप टेन्शन आलं होतं. आता माझं रक्ताचं असं कुणीतरी जन्माला येईल आणि माझं बाळ जन्माला आल्यानंतर माझ्या चेहऱ्यावर ज्या काही खाणाखुणा त्याच्यामध्ये सुद्धा दिसतील. पुढे आता आरोही म्हणते, बाळाचा अंश माझ्या पोटात वाढतोय, त्याची नाळ माझ्याशी जोडली जाणार आहे, माझ्यासाठी खूप मोठा आनंद आहे असं म्हणून ती आता आपलं मन सगळं काही Arundhati आणि यशसमोर व्यक्त करते. तेव्हा तिला आता खूपच भारी वाटू लागतं. मग आता Arundhati म्हणते, तू काळजी करू नकोस, आईबाप झाल्यानंतरचा तो अनुभव खूप वेगळा असतो, सगळं काही तुम्हाला नव्याने अनुभवायला मिळणार आहे आणि मी आहे ना तुमच्याबरोबर, असं म्हणून ती त्या दोघांनाही मिठी मारते. दुसऱ्या दिवशी आता निशा ही रेस्टॉरंटमध्ये येते, तेथे दोन टपोरी मुलं बसलेली असतात. तेव्हा आता ते सारखे सारखे तिच्याकडे पाहत असतात. तर ती आता येणाऱ्या सर्व माणसांची ऑर्डर घेत असते. त्याचवेळी आता ते म्हणतात की वेळी आता ते दोन्हीही मुलं एकमेकांकडे पाहत आपण तर आज भरपूर जेवण करणार आहे असं निशाकडे वाकड्या नजरेने पाहत म्हणतात. तेव्हा आता निशा त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. मग आता ते तिला शिट्टी वा वाजवूनच जवळ बोलवतात आणि म्हणतात की आम्हाला ऑर्डर द्यायची. मग आता ती विचारते तुम्हाला काही खायचं आहे ते सांगा, मग मी सर्व करते. तेव्हा तुम्ही काय देणार असं वेड्यासारखं तो विचारत असतो. मग आता निशा म्हणते काय देणार म्हणजे तुम्हाला काय ऑर्डर करायचं आहे ते मला सांगा ना. मग आता तू जास्त उद्धटपणाने वागू नकोस असं आता ती मुलं म्हणू लागतात. तेवढ्यातच अभि देखील तिथे आलेला असतो. त्यावेळी आता तू एका रेस्टॉरंटमध्ये फक्त वेटर आहेस, जास्त शहाणपणा करायचं नाही असं काही पण ती मुलं आता म्हणू लागतात. तर निशा आता तिथून चाललेली असते. त्याचवेळी आता एक मुलगा तिच्या हाताला घाणेरडा स्पर्श करतो. मग आता निशाला अजिबात ते असह्य होत नाही. ती आता जोरात ओरडते, इथून निघा, चालते व्हा अगोदर, तुम्हाला काही लाज वाटते की नाही, आया बहिणी आहेत की नाही घरी. मग आता अभि आता धावतच तेथे येतो आणि विचारतो काय झालं. मग आता सर पहा ना, ही मुलगी काही पण आमच्यावर आरोप करतीये असं म्हणून आता ती मुलं स्वतःची बाजू सावरून नेतात. त्याचवेळी आता अभि निशाला बाजूला घेऊन जातो. मग आता ती झालेला प्रकार सांगते की त्यांनी मला घाणेरडा स्पर्श केला. मग अभि वेड्यासारखं म्हणतो की काय झिजलीस का मग स्पर्श केला तर, अगोदर त्यांची माफी माग आणि या येणाऱ्या क्लायंटला अजिबात काही बोलायचं नाही, जास्त शहाणपणा करायचा नाही, माझ्यासमोर आगाऊपणा तर अजिबात करायचा नाही. अजून एक गोष्ट, त्यांना जे हवंय ना ते तूच सर्व करायचं. मग आता ती म्हणते मी सर्व करणार नाही सर. तेव्हा अभि रागातच तिला म्हणतो तुला करावंच लागेल, तर आगाऊपणा करू नको असा आता तो म्हणतो. तेवढ्यातच Arundhati तेथे येते आणि काय झालं असं विचारते. तेव्हा अभि आता खूपच घाबरतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati सर्व स्टाफला सांगते की रेस्टॉरंटमध्ये फूड क्रिटिक येणार आहेत आणि आपल्या हॉटेलला स्टार देणार आहेत. त्यावेळी आता प्रसाद असतो, तो म्हणतो खूप डेंजर माणसं असतात ही. तर दुसरीकडे आता संजना आणि अभि हे दोघेही प्लॅन करू लागतात की ही माणसं आल्यावर काय काय करायचं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.